लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.
पाहू नका, तुमचं काम चालू. कोपरगाव तालुक्यातील रवंदे गावानजीक असलेल्या पाटाच्या कडेला राहणारे काही adivasi कुटुंबांना पाटबंधारे विभागाच्या विभागाने नोटिसा देण्यात आलेल्या आहे. अतिक्रमण हटवण्यासाठी त्यांना या नोटिसा देण्यात आलेल्या आहे आणि आपण बेघर होत असल्याचे पाहून हेच adivasi कुटुंब कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आवारात या ठिकाणी आलेले आहेत. आपण दृश्यामध्ये पाहू शकता, या ठिकाणी बेमुदत बिराड andolan त्यांनी चालू केलेलं आहे. कालपासून भर उन्हामध्ये, उन्हाच्या तडाख्यामध्ये त्यांनी आपले घरातील बिराड या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. अनेक लहान मुलां अनेक लहान मुले या आंदोलनामध्ये सहभागी झालेले दिसून येत आहेत. संपूर्णचे संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आपली चूल मांडून या ठिकाणी बसलेले आहेत आणि याच ठिकाणी स्वयंपाक करून याच ठिकाणी आपला उदरनिर्वाह ते करत असताना दिसून येत आहेत. आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी विचारूया त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहे, काय परिस्थिती आहेत. नेमकं कालपासनं आपण या ठिकाणी बिराड andolan चालू केलेलं आहे. संपूर्ण बिराड तुम्ही घेऊन या तहसीलच्या प्रांगणामध्ये आलात, काय मागण्या आहेत?
आमच्या एकलव्य संघटनेच्या वतीने जे रवंदे गावातून जे कुटुंब इथं आलेलं आहे, adivasi कुटुंब, यांच्या सर्वांच्या एकच मागण्या आहे की आमचं पुनर्वसन झालं पाहिजे. इरिगेशननी नोटिसा बजावल्या आहेत, त्या आठ दिवसाची मुदत दिलेली होती. आठ दिवसामध्ये इरिगेशन त्यांचं बुलडोजर तर लावणार आहे, पण adivasi कुटुंबांनी जायचं कुठं? तर आमचं पुनर्वसन हे झालं पाहिजे आणि पुनर्वसन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच आमचा ठाण मानून बसणार आहे, एवढी आमची प्रशासनाकडं मागणी.
आतापर्यंत त्यांनी किती दिवसाची मुदत दिली होती तुम्हाला आणि त्यानंतर कालपासून तुम्ही या ठिकाणी बसले, प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कोणी येऊन तुम्हाला काही आश्वासन वगैरे काही दिलंय का?
आता आम्हाला ज्या नोटीस आहे त्या सोमवारी दहा तारखेला नोटीस आलेल्या होत्या. त्या नोटीसमध्ये असे दिलेले होतं की तुम्ही आठ दिवसामध्ये तुमचं जे घर आहे किंवा तुमच्या ज्या झोपड्या आहेत त्या तुम्ही इथून खाली करा. तर आठ दिवस म्हणजे रविवारपर्यंत ती आठ दिवसाची मुदत संपलेली पण आहे, म्हणजे ते इरिगेशनवाले कधी पण येऊन तिथं बुलडोजर लावू शकतात. तर आम्ही कालपासून इथं बेमुदत बिराड andolan सुरू केलेलं आहे. काल इथं नायब तहसीलदार मॅडम आणि गट विकास अधिकारी हे इथं आलेले होते आणि त्यांनी आम्हाला विनंती केली की बाबा तुम्ही तुमचं andolan स्थगित करा, आम्ही आमच्या पातळीवरती करण्याचा प्रयत्न करतो, तुमचं पुनर्वसन करतो, पण आम्हाला लेखी फक्त लेखी आश्वासन नको आहे, कारण की लेखी आश्वासनं देऊन ते फक्त कागदपत्रे गठ्ठ्यात बांधून पडलेले असतात. तर आम्हाला तात्काळ पुनर्वसन आमचं झालं पाहिजे आणि तो न्याय आम्हाला मिळाला पाहिजे. आमची त्यांच्याकडे ही मागणी आहे, तात्पुरत्या स्वरूपात का होईना जी तुम्ही जागा दाखवलेली आहे किंवा आम्ही त्यांना पण उतारे दिले त्या जागेवरती आमचं तात्पुरत्या स्वरूपामध्ये पुनर्वसन करण्यात यावं. जर तिथं तात्पुरत्या स्वरूपात पुनर्वसन झालं तर आम्ही इथून आमचं andolan थांबू शकतो, पण जर तात्पुरत्या स्वरूपात जर पुनर्वसन होत नसेल तरी आम्ही इथून काय हटणार नाही. आम्ही त्यांना ते काल सांगितलेलं आहे.
उन्हाचा तडाखा खूप आहे, लहान लहान मुलं तुमच्या सोबत आहेत, काय परिस्थिती आहे? लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यावा, काय काय मागणी तुमची?
आता कालपासून इथं सर्व लेकरं आणि महिला भगिनी सर्व उन्हात बसलेले आहेत. आम्ही या संदर्भात पण तहसीलदारांना निवेदन दिलं आहे की उष्माघाताचा प्रकार जर घडला इथं कोणाचा, म्हणजे इथं उन्हामध्ये काही पण होऊ शकतं, एखाद्याचा जीव पण जाऊ शकतो. तर अशा जर परिस्थितीमध्ये प्रशासन जर म्हणजे हे असं प्रशासन आहे की ते गेंड्याच्या जाड कातडीचं म्हणता येईल, कारण की त्यांना adivasi कुटुंबाची कुठलीही दयामाया आलेली नाही. जर त्यांच्यावर दयामाया जर असती तर ते आत्तापर्यंत त्यांनी आमचं पुनर्वसन केलं असतं. आणि या उष्माघाताच्या याच्यामध्ये जर कोणाचा जीव गेला किंवा कोणाला काही त्याचे दुष्परिणाम झाले तर याला सर्वस्व हे प्रशासन जबाबदार राहील.
आपल्यासोबत या ठिकाणी दुसरे पण ग्रामस्थ आहेत. काय नाव तुमचं? कधीपासून तुम हे सर्व लोक त्या ठिकाणी वर किंवा त्या पाटाच्या कडेला राहत होते, कधीपासून वास्तव्य होतं आणि आज या ठिकाणी तुम्हाला आंदोलनाची वेळ येते, काय सांगा?
आज या ठिकाणी मी एकलव्य संघटना तालुका अध्यक्ष उत्तम पवार. तर आज काल गेल्या सोमवार सोमवारी मागच्या या adivasi कुटुंबांना चाळीस पन्नास कुटुंबांना इरिगेशन विभागानं नोटिसा दिल्या का आपण आठ दिवसामध्ये आपलं स्थलांतर करून घ्यावं. तर आज तुम्हाला सांगतो का हे जे कुटुंब आपण बघतात लेकरं बाळं, आज आमच्या पिढ्या त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. आमचं सत्तर ऐंशी वर्षापर्यंत ते कुटुंब राहतात. आमचे पूर्वज त्या ठिकाणी त्यांचा अंत झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी ठेवले. त्याच्यानंतर आमच्या आजोबांचे जन्म त्या ठिकाणी झाले, पूर्वजांचे जन्म त्या ठिकाणी झाले, सर्वांचे जन्म त्या ठिकाणी झाले. आणि आज या ठिकाणी सतरा ऐंशी वर्षानंतर सांगितलं जातं का आपण या ठिकाणी हलावं. आज जर आम्हाला गुंठ्याभर जागा नाही आहे, गुंठ्याभर जागा नाही आहे त्या ठिकाणी आम्हाला पाय ठेवायला स्वतः जा जागा नाही आहे. आम्ही जिवंत असताना आम्हाला घरं बी नाही आहे आणि मेल्यानंतर सुद्धा जागा नाही आहे. ही आमची शोकांतिका आहे. आज जर आपण बघत असाल का दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधानांनी सांगितलं का पाहिजे त्याला आम्ही घरकुल देऊ. आज तुम्ही या ठिकाणी दोन हजार एकोणीसला सांगतात घरकुल देऊ आणि दोन हजार पंचवीसला आमच्या adivasi कुटुंब ज्या ठिकाणी राहतात त्यांचं तुम्ही या ठिकाणी अतिक्रमण करून इरिगेशन जागेत राहतात, जिथं राहतात तिथून तुम्ही हकालपट्टी करतात, तर ह्या लोकांनी जायचं कुठं? ह्यो मोठा प्रश्न आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी नोटीस दिल्या, निम्म्या रात्री या लोकांना काढ काढण्यात येणार होतं. म्हणून एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब, महासचिव किरणजी ठाकरे सर, आम्ही चर्चा केल्यानंतर असं निर्णय घेतला का हे कुटुंबांना काढ अतिक्रमण येण्या येण्याच्या अगोदर आम्ही ग्राम ग्रामपंचायत स्तरावर पाठपुरावा केला, दोन हजार पंधराला पाठपुरावा केला, सोळाला पाठपुरावा केला होता का या लोकांना त्या ठिकाणी इरिगेशनमध्ये जे राहतात त्यांना ग्रामपंचायतनं त्या ठिकाणी ठराव घेऊन त्यांना जागा निश्चित करून द्यावी. हे दोन हजार आम्ही सोळाला पत्र दिलेलं आहे आणि ग्रामपंचायत ठरावसुद्धा या ठिकाणी आम्ही घेतलेला होता. पण तरी ग्रामपंचायतनं आम्हाला कोणताही त्या ठिकाणी हे शब्द दिला नाही किंवा पुनर्वसन केलं नाही. दोन हजार सोळा सोळा नंतर आज दोन हजार पंचवीस चाललं आहे, तर नऊ दहा वर्षापासून हे कुटुंब सांगताय की आम्हाला कुठंतरी पुनर्वसन करून द्या आमचं, तरी देखील ग्रामपंचायत त्या ठिकाणी कोणती भूमिका घेतली नाही. तर ज्यावेळेस काल आले, आम्ही ज्यावेळेस निवेदन दिलं बारा तारखेला, तर त्यांनी ग्रामपंचायत बी डी ओ साहेब असतील त्यांनी आम्हाला हे सांगितलं का तुम्ही ग्रामपंचायतचा गावठाणचा उतारा दाखवा. तर ज्यावेळेस आम्ही काल गावठाणचा उतारा दाखवला तर त्या ठिकाणी तिथले ग्रामसेवक सांगतात का इरिगेशनवाले आम्हाला आतमध्ये घुसू देते नाही. आता तुम्ही सांगा का इरिगेशन विभाग हे शासकीय भाग आला, त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आहेत तेही शासकीय अधिकारी आहेत. जर ग्रा इरिगेशन विभागवाले जर ग्रामपंचायत कमिटीला किंवा ग्रामसेवकांना जर आतमध्ये घुसू देते नाही, याचा अर्थ ग्रामपंचायत कमिटी कुठंतरी त्यांच्याशी निगडीत आहे काय, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आमचं एकच म्हणणं आहे का जोवर आम्हाला या ठिकाणून न्याय मिळत नाही तोवर आम्ही या ठिकाणी बेमुदत andolan या ठिकाणी ठेवणार आहोत.
यामध्ये याची व्याप्ती वाढणार आहे का, कसं राहणार आहे? तुमचा शेवटचा तुमचा इशारा काय असणार आहे?
आमचा इशारा या ठिकाणी आज फक्त आम्ही या ठिकाणी एकच गाव संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आणलेलं आहे. पण या सेकंड जर आम्हाला न्याय आज दोन दिवस झाले, दुसरा दिवस चालू आहे, एक दोन दिवस आम्ही एक बघू, आमची ज्यावर कॅपॅसिटी त्यावर बघू, नाही तर आम्ही या ठिकाणी अमर मुस अमर उपोषण या ठिकाणी सुरू करणार आहोत. जो तर आज फक्त एका गावचा विषय नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे आणि आदिवासींना कुठंच स्वतःच्या हक्काची जागा नाही आहे, तर एकच फक्त गाव नाही तर संपूर्ण महाराष्ट्र सुद्धा या ठिकाणी उतारणार आहे. ही एक भूमिका आम्ही लवकरात लवकर घेणार आहोत.
या ठिकाणी बाबा सुद्धा वयस्कर बाबा आहे. या ठिकाणी काय प्रतिक्रिया तुमची, काय काय झालं पाहिजे?
आता जागा मिळायला पाहिजे ना राहायला.
खूप उन्हाचा तडाखा आहे या ठिकाणी, रात्रीचं याच ठिकाणी झोपले होते तुम्ही, काय सांगाल?
हा, इकडंच झोपलो होतो. डास झोमत्या खूप, डास चावता खूप, एखाद्याला ताप बीप आला तर काय करायचं बुवा असं.
आपण या ठिकाणी पाहूया, हे बघा आपण दृश्यामध्ये पाहू शकतो अनेक महिला या ठिकाणी, लहान मुलं सुद्धा या ठिकाणी उन्हामध्ये बसलेले आहेत. आपल्याला घरकुला घरकुलासाठी जागा मिळावी, हक्काची जागा मिळावी. ताई काय सांगता, या ठिकाणी उन्हामध्ये लहान मुलं घेऊन बसले आहात तुम्ही,
का आम्हाला जागा द्या, आम्ही गरीब आहे, जागा द्या आम्हाला. आम्ही पाटाच्या हद्दीत राहतो. आम्हाला नोटीस आल्या आठ दिवसात उठून द्यायचं. मग आता तिकडून उठून आम्ही कुठं जायचं? आम्हाला जागा नाही, काही नाही, कुठं जायचं आम्ही लहान बाळा घेऊन?
काय काय भूमिका आजी, काय काय म्हणणार?
तर आठ दिवसापासून आम्हाला हे पाटाचे नोटीस आल्या का बा तुम्ही जागा हलवा इथून. मग आता बा लहान पोरं सोरं घेऊन आम्ही कुठं जायचं? हं? आम्हाला जर जागा असती तर आम्ही तिथं गेलो असतो, पण आता आम्हाला ती जागा नाही. मग कुठं जा राहायचं, कुठं खायचं? गावचे लोक म्हणतात जागा नाही तुम्हाला.
आपण पाहू शकता याच ठिकाणी यांनी आपल्या चुली मांडलेल्या आहेत आणि चुलीवर आपले जे andolan करते त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवण्याचं काम देखील त्यांनी तहसीलच्या आवारामध्ये चालू केलेलं आहे. काय सांगाल ताई, काय काय तुम्ही तुमची प्रतिक्रिया काय या आंदोलनाविषयी, काय केलं पाहिजे सरकारने?
आम्हाला जागा दिली पाहिजे, आम्हाला घर दिले पाहिजे राहायला, आम्हाला हक्काची जागा द्या.
खूप ऊन आहे या ठिकाणी, उन्हामध्ये स्वयंपाक करताय.
आम्ही उन्हात बसले दोन दिवसापासून, स्वयंपाक करतो उन्हामध्येच.
स्वयंपाक करीतो आम्ही. आमच्या कोणी येऊन सुद्धा पाय नाही.
आमच्या आमच्याकडे कोणीच पाहिना, आम्हाला आमच्याकडे लक्ष द्यायना कोणीच.
आमचे उली उली लेकरं घेऊन आम्ही इथं उन्हात स्वयंपाक करीतो. कालचे धरून कोणी येऊन पाय ना आमच्याकडं.
आमचे लहान लहान मुलं आम्ही उन्हात घेऊन बसलेलो इथं.
काय शेवटची भूमिका काय असणार तुमची, काय इशारा देणार शासनाला?
आम आमचा जीव गेला तरी आम्ही इथून जाणार नाही, आम्हाला जागा भेटल्याशिवाय, आम्हाला जागा दिल्याशिवाय आम्ही जाणार नाही इकडून.
आमचा जीव गेला.
आम्ही आम्हाला जेव्हा जागा भेटन तेव्हाच आम्ही जाणार इथून.
आपण पाहू शकता या ठिकाणी रवंदे गावातील पाटाच्या कडेला राहणारे adivasi कुटुंब आहेत आणि आम्हाला जोपर्यंत प्रशासन हक्काची जागा देत नाही, भले आमचे जीव गेले तरी चालेल, आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही अशी भूमिका त्यांनी यायली आहे. आता प्रशासन यावर काय तोडगा काढून यांना जागा देते का नाही हे बघणं औत्सुक्याचे ठरणार आहे. nirbhid kopargaon न्यूजसाठी योगेश डोखे, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.